कुरकुरीत अळूवडी बनवण्यासाठी इथं आपल्याला थोडंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडंसं कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडासा लसूण, 8-10 पाकळ्या, याचं थोडंसं पाणी टाकून वाटण करून घ्यायचं आहे. एकदम खमंग आणि कुरकुरीत अशी अळूवडी आपली तयार होते. इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याची पाने देखील टाकलेली आहेत. नंतर एका मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहेत चमच्याभर, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, चिमूटभर ओवा हातावरती चोळून घेऊन टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ. तुम्हाला हवे असेल तर तिखटही वापरू शकता, पण मी हिरव्या मिरचीचा वापर इथे केलेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते या पिठामध्ये घालून संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण अगदीच जास्त पातळही करायचे नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही. सुरुवातीला सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, नंतर यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. अशा प्रकारे एकदम चमच्यावरती असं तुम्ही कन्सिस्टन्सी अशी बघू शकता. अशा प्रकारे आपलं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 8 ते 10 अळूची पाने घेतलेली आहेत. ही गावरान अळूची पाने आहेत. तुम्ही जी आत्ता इंग्लिश अळूची पाने आलेली आहेत तीसुद्धा वापरू शकता. तर इथं मी अळूचे पानाचे देठ काढून पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर पान पलटी करून यामध्ये त्या पिठाची पातळ अशी लेयर आपल्याला द्यायची आहे. जास्त पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर अळूऐवजी पीठच खाल्यासारखं वाटतं. एकदम पातळ अशी अळूची पानं आपल्याला लावून घ्यायची आहेत. त्यानंतर एक उलट्या साईडनं आणि एक सुलट्या साईडनं अशी पाने आपल्याला 3 ते 4 पानं लावून घ्यायची आहेत एकमेकांवरती, तरच आपल्या लेयर अशा एकदम खाज्यासारख्या पडतात, त्याला पदर असे सुटतात. इथं मी 4 पानांची एक अळूवडी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता किती पातळ पीठ लावून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपण जसा रोल बनवतो तसं या अळूवडीचा सुद्धा रोल बनवून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा रोल बनवायचा आहे. आता पावसाळ्याच्या दिवसामध्येच आळूची पानं जास्त आपल्याला मिळतात. दोन्हीकडून अळूवडी पूर्णपणे पॅक करून घ्यायची आहे. दोन्ही साईड त्याच्या बंद करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पीठ बाहेर येणार नाही. अशा प्रकारे आपले आळूचे रोल तयार होतात. तुम्ही या पद्धतीने देखील आळूचे रोल बनवू शकता. चारीकडून पहिल्यांदा पानं दुमटून घ्यायची आहेत आणि नंतर त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. ही अळूवडी तुम्ही नुसती स्टीम करून देखील खाऊ शकता. अशा प्रकारे या अळूवडीला मी कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ज्या साईजच्या हव्या आहेत त्या साईजच्या अळूवड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अळूवडी कट करण्यासाठी धारदार सुरीचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने मी मीडियम साईजचे अळूवडीचे काप करून घेत आहे. तुम्ही ह्या अशा उकडलेल्या अळूवड्यासुद्धा खाऊ शकता, लहान मुलांच्यासाठी खूप छान आहे. त्यानंतर आपल्याला या अळूवड्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी अळूवडी आपली तयार होते. भरपूर लेयर्स असलेली अळूवडी ही बनवून तयार आहे. अशा प्रकारे या पावसाळ्यात कुरकुरीत अळूवडी नक्की बनवून खा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.